लहान मूल देवाघरची फुलं असतात हे खरंच आहे. त्यांचं निष्पाप निरागसपणा, ज्यात कसलाच मनात मळभ नसतो. ही कथा आहे छोट्या राजने आईचे डोळे उघडल्याची. काही वेळा मुलं विचित्र वागतात, पण त्यातून सकारात्मक बदल घडून येतो. सुनबाई, ओ सुनबाई, पाणी देता का जरा? सासूबाईंच्या हाकेने दिशा तनतन करतच उठली. का यांचं सारखं त्रास देणं आहे काही कळत नाही. जरा थोडं झोपू देत नाही. दिशाचे सासू सासरे वयाने खूप म्हातारे झाले होते. जोपर्यंत स्वतःचे हात चालत होते तोपर्यंत स्वतःच करून खात होते. आता त्यांचं शरीर साथ देईना म्हणून शहरात मुलाकडे आले होते. दिशाला राज नावाचा एक छोटा मुलगा होता. तो आईचे वागणे अगदी निरखून पाहत होता. दुसऱ्या दिवशी दिशा चिडचिड करतच काम करत होती. रोजची धावपळ तिला नको वाटत होती. तरी काही कामासाठी घरात कामवाली बाई ठेवली होती तिने. दिशाला मात्र थोडंही काम करायला नको वाटत होतं. त्यात सासू सासरे तिच्याकडे राहायला आल्यापासून तिची जास्त चिडचिड वाढून त्यांचा राग पण ती खूप करत होती. राजला मात्र आईचं वागणं अजिबात आवडत नव्हतं. राजचा त्याच्या आजी आजोबांवर खूप जीव होता. दुपारी कामं आवरून दिशा तिच्या बेडरूममध्ये जाऊन बसली. तिचं काम आवरलं की तो तिचा नित्य दिनक्रम होता, आईला फोन लावणे. शेजारीच राज अभ्यास करत बसला होता. त्याचं लक्ष मात्र त्याच्या आईकडेच होतं. रोज फोनवर आई काय बोलते यावर त्याचं लक्ष बारकाईने असायचं. दिशा घरातील छोट्या छोट्या गोष्टीबाबतही आईशी बोलत होती. स्वयंपाक झाला का ते या विषयापासून तर सासू सासऱ्यांचा तिला किती ओझं होतंय यापर्यंत तो विषय येऊन पोहोचत होता. माझी खूप ओढाताण होते सगळ्यांना सांभाळता सांभाळता, असं तिच्या ती आईला सांगत होती. नवऱ्याला सांगून त्यांना वृद्धाश्रमात पाठवायचंही ती बोलत होती. आई तिला खूप समजावून सांगत होती, बाळा ते तरी कुठे जाणार, शेवटी तू एकुलती एक सून आहेस त्यांची, त्यांची सेवा करणं तुझं कर्तव्यच आहे. तोपर्यंत सासूबाईंनी दिशाला हाक मारली. तिने तोंड मुरडतच आता काय झालं यांना असं म्हणून फोन ठेवून दिला. सासूबाईंना भूक लागली होती. जेवायला दे म्हणून त्यांनी तिला हाक मारली, पण तिने ती हाक कानावर घेतलीच नाही. काय झालं असेल बरं? राजने मात्र आईचं बोलणं अभ्यास करतानाही अगदी मन लावून ऐकलं होतं.
आई किती तोंड मुरडते हेही तो राज पाहत होता. संध्याकाळी राजचे बाबा ऑफिसवरून घरी आले. दिशाने नवऱ्याला पाणी दिले. नेहमीप्रमाणे राजची आणि बाबांची मस्ती सुरू झाली. आजी आजोबाही कौतुकाने दोघांकडे बघत होते. दिशा स्वयंपाकघरात सर्वांसाठी चहा ठेवत होती. खेळता खेळता राजने बाबाला विचारलं, बाबा, वृद्धाश्रम म्हणजे काय हो? त्याचे बाबा म्हणाले, तू कुठे ऐकलास हा शब्द? बाबांच्या विचारण्यावर राज म्हणाला, सकाळी मी आईला कोणाशी तरी बोलताना ऐकलं. आजी आजोबांना ती वृद्धाश्रमात पाठवायचं बोलत होती. त्यांच्यामुळे तिला खूप त्रास होतोय असंही ती सांगत होती. दिशा किचनमधून बाहेर आली, चहा सर्वांसाठी घेऊन. राजकडे दिशा अवाक होऊनच बघत होती. पुढे तो काय बोलणार यावर लक्ष तिचं बारकाईने ठेवलं होतं तिने. त्याला शांत कसं करावं हेही तिला समजत नव्हतं. राजच्या बोलण्याने आज तिला खजील होण्याची वेळ आली होती. राज त्याच्या आईसमोर बोलू लागला, बाबा, मी लग्नच नाही करणार मोठं झाल्यावर. तुम्ही उद्या म्हातारे झाल्यावर माझ्या बायकोने जर असं तुम्हाला वाईट वागवलं तर मला नाही आवडणार ते. तुमच्याबद्दल असं वाईट कोणी बोललेलं, जसं आई रोज फोनवर आजी आजोबांविषयी बोलत असते, मी ते सहन नाही करू शकणार. राजच्या बोलण्याने दिशाचे डोळे अश्रूंनी भरले. तिच्या चुकीची वागण्याची तिलाच लाज वाटू लागली. सगळे तिच्याकडे संशयित नजरेने बघत होते. ती स्वतःला कटघरात उभी आहे असे वाटत होते. तिला तिच्या आईचं बोलणं आठवलं, बाळा, ते तुझ्याकडेच येणार नाही तर दुसरीकडे कुठे जाणार? खरंच किती चुकीचं वागलो याचा तिला पश्चाताप होत होता. सर्वांसमोर तिने मान शरमेने खाली केली आणि सर्वांची माफी मागितली. राज म्हणाला, आई, तू खूप चांगली आहेस, माझी खूप काळजी करतेस, पण आजी आजोबांना असं नको वागवू गं. ते खूप चांगले आहेत. त्यांच्या निरागस डोळ्यात आजी आजोबांविषयी ओढ आणि प्रेम जाणवत होतं. तिने स्वतःचे डोळे पुसले आणि वचन दिलं, नाही बाळा, आजपासून त्यांना माझ्याकडून काहीही त्रास होणार नाही. मुलांचं विचित्र वागणं असंच असतं, पण त्यातूनही सकारात्मक बदल घरामध्ये घडून येतो, हे या कथेतून दाखवले आहे. कथा आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि समोर शेअर जरूर करा. धन्यवाद. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.